जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी मराठा शिष्टमंडळाकडून मैदानांची पाहणी. मनोज जरांगे हे 20 जानेवारीला जालन्याहून मुंबईकडे येणार आहेत. याच्या पूर्वतयारीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाची बैठक मुंबईत पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांच्या होणाऱ्या सभेसाठी 3 मैदान निवडण्यात आलेले आहेत. दादर शिवाजी पार्क, CST Azad मैदान आणि BKC मैदान या 3 मैदानांची शिष्टमंडळ पाहणी करणार आहेत. या 3 मैदानांपैकी जास्त महत्त्व आझाद मैदानाकडे राहणार आहे. तसेच शासनाकडून 3 मैदानांपैकी कोणत्या मैदानासाठी परवानगी मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता बेसिकली मी तुम्हाला हे सांगतोय की आम्ही 58व्या मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे आहे, ते आमचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे ते सगळं करू आम्ही, कारण त्यामध्ये आम्हाला कोणताही आता प्रॉब्लेम येणार नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी आमची ती प्रॅक्टिस झालेली आहे, ती तालीम झालेली आहे. लाखो लोकांना 58 मोर्चे आम्ही हँडल केलेले आहेत, तर 58 मोर्चाचा एकत्रित हा मोर्चा असं समजून आम्ही त्या कामात लागू.
तुम्ही ज्या आझाद मैदानाची पाहणी करायला जाताय त्या मैदानाची ओबीसी जनमोर्चाने मात्र मागणी केली होती पोलिसांना की आम्हाला सुद्धा याच मैदानावरती 3 जानेवारीला आंदोलन करायचं.
तेही आमचेच आहेत. आता या ठिकाणी काय जातीवाद वगैरे करण्याचा ओबीसी वगैरे आपण बोलणार नाही, आम्ही जातीयवाद कधी करत नाही आणि करणारही नाही, कारण तेही आमचेच 18 पगड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलंय. तसंच आम्ही मराठा समाज 18 पगड जाती जमातीला घेऊनच गावामध्ये राहतो चालतो एकत्रपणे, तेही आमचेच आहे. ते बघू आम्ही काय करायचं ते त्यावेळेला आम्ही ठरवू. त्यांनी जरी दिलं तरी त्यांच्याबरोबर आम्ही वाद करणार नाही. आमचे मनोज दादा जरांगे त्यावेळेला काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि आम्हाला कार्यकर्त्यांना ते आदेश होतील, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
वीरेंद्रजी,
नाही, आता आमचं तूर्तता हे ठरलेलं आहे की पहिलं आम्ही या ठिकाणावरून जाऊन जी टीम आलेली आहे आमची त्याच्यासोबत ग्राउंडची पाहणी करणार आहोत. आता आमच्या या ठिकाणी सगळ्या ज्या मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या स्वागत करण्याचं ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आझाद मैदान या ठिकाणी प्रथम आझाद मैदान या ठिकाणी रेकी करायला चाललोय, ग्राउंड बघायला चाललोय आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही आमचा पुढचा कार्यक्रम ठरवू.
एकंदरीत किती लोक येऊ शकतात असा दावा केला जातोय मोठ्या संख्यांचा?
मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही. मराठी कोट्याने येणार, कोट्याने येणार मराठी यावेळेला.
तुमची मराठा आरक्षण समन्वयकांसोबत बैठक झाली, काय नेमक्या तुम्ही त्यांना मार्गदर्शन करणार, कशा पद्धतीनं सोय करण्यात येईल?
नाही, सोय तर आम्ही ऑलरेडी 98 आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत तालीम झालेलीच होती. आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्या जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाहीये. आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता, आणि तेही कमी वेळेमध्ये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.